तर हाय हॅलो, कशा आहेत? I hope छानच असाल. तर आज खूप दिवसानंतर सासूबाई ज्या आहेत तर त्या येणार होत्या घरी आणि त्यासाठी स्पेशल असा बेत होता आज. तर आज होती चिकन biryani. तर आमच्याकडे लाईट गेली म्हणून फुल recipe जी आहे तर ती बऱ्यापैकी व्लॉगमध्ये शूट करता आली नाही आहे. तर नेक्स्ट टाईम मी नक्की फुल जे biryani ची झटपट होणारी recipe आहे तर ती नक्की शेअर करेन. तर इथे बघा स्टार्टिंगला जे आहे तर ते कांदा टोमॅटो जे आहे तर ते बारीक कट करून घेतलं होतं मी आणि मॅडम ज्या आहेत तर त्या बऱ्यापैकी मध्येच होत्या किंवा मध्ये मध्ये येत होत्या. तर चिकन जे आहे तर ते तुम्ही मॅरिनेटसुद्धा करून घेऊ शकता किंवा तसंच जे आहे तर ते तसंसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. तर त्यानंतर इथे बघा आलं वगैरे जे आहे तर त्याची साल वगैरे काढून मी जे आहे तर ते सगळं घेणार होते. तर फायनली कांदा जो आहे तर तो बऱ्यापैकी biryani जर करत असाल तर बऱ्यापैकी लागतो तो. आणि इथे बघा माऊची जी आहे तर ती कंटिन्यू तिची बडबड म्हणायला देखील काय हरकत नाही, तर ती चालूच होती. तर तुमच्यासुद्धा सासूबाई ज्या आहेत तर त्या गावावरून येताना किंवा घरी येऊन येताना तुमच्यासाठी काय काय घेऊन येतात किंवा काय आणता की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. किंवा माझ्यासारखी सासूबाई तुमच्याकडे आहे की नाही, कारण आमच्या आई जेव्हा येतात म्हणजेच की माझ्या सासूबाई तर त्या काही ना काही घेऊनच येतात, अशा रिकाम्या कधीच येत नाहीत. तर त्या ह्या वेळेससुद्धा येताना त्यांनी भरपूर काही असं आणलं होतं. तर आपण अगोदर चिकन जे आहे म्हणजेच biryani जे करणार आहोत तर ती फोडणी देऊन घेणार आहोत आणि नंतर मग मी जे आहे तर ते तुम्हाला दाखवते. तर इथे बघा आपण कढईमध्ये जे आहे तर ते थोडंसं तेल टाकून आलं लसूणची पेस्ट जी आहे तर ती त्यामध्ये टाकली आहे. तर या biryani मध्ये मी बघा थोडंसं कढीपत्ता घेतला आहे, कांदा आणि टोमॅटो आणि ही आहे कोथिंबीर. तर इथे तुम्ही माऊची जी घाई आहे तर ती बघू शकता प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा स्वयंपाक करताना ती बऱ्यापैकी जवळ असतेच आणि तिला स्वयंपाक करायचा असतो. तर हे सगळं तेलात टाकल्यानंतर मी टाकलं आहे थोडंसं वाटण. तर हे वाटण जे आहे तर ते ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालतं. तर हे वाटण जे आहे तर ते खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर यांचं आहे. तर त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी काय काय घेतलं आहे ते. तर त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाणे जेवढे मसाले असतील नसतील तेवढे सगळे टाकून घेतले तरी काय हरकत नाही. तर यामध्ये मी टाकलेलं आहे थोडीशी मिरची पावडर, धना पावडर, जिरे पावडर आणि चवीपुरते मीठ आणि चिकन मसाला आणि biryani मसाला आणि घरी केलेला मसाला. तर एवढ्या सगळ्या सातबारा जो आहे तर तो मसाल्यांचा वाचून झाला. तर तुम्हाला यामधले तुम्ही biryani मध्ये कोणते स्पेशल असे मसाले टाकता ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर छान असं वॉश केलेलं चिकन तर सगळं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या वेळेस बघा तुम्ही चिकन जे आहे तर ते अगोदर शिजवलेलं असलं तरी टाकू शकता किंवा असंसुद्धा टाकू शकता. तर इथे बघा आईंनी गावावरून येताना छान अशी हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी आणि भरपूर साऱ्या ज्या ताज्या किंवा शेतातला भाजीपाला आहे तर तो आणला होता. तर इथे तुम्ही बघू शकता ही आहे चिलाची भाजी. तर तुम्ही कधी खाल्ली की नाही किंवा पाहिली की नाही, तुम्हाला माहिती आहे की नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. किंवा ही कशी करतात याचीसुद्धा recipe मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
तर अशा सगळ्या ज्या भाज्या आहेत तर त्या आणल्या होत्या. हे आहेत कांद्याचे डेंगळे. आमच्याकडे तर ह्या भाजीला डेंगळ्याची भाजी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर आणि थोड्याशा आणल्या होत्या त्या शेवग्याच्या शेंगा. सो अशा पद्धतीने जे आहे तर ते बऱ्यापैकी आई येताना तिकडचा वानवळा जो आहे असं म्हणायला देखील काय हरकत नाही, तर तो घेऊन येतात. तर इथे खाली बघा ह्या शेंगा आहेत, तर ह्या सीझनेबल शेंगा आहेत आमच्याकडे किंवा गावाला. तर ह्याला आमच्याकडे तुरमुडेवाल्याच्या शेंगा बोलतात. तर ह्या सीझनेबलच असतात, ह्या थंडीच्या दिवसातच त्या गावाला असतात. तर एवढ्या सगळ्या पिशव्या ज्या आहेत तर त्या बसनी घेऊन आलेल्या. तर तुमच्यासुद्धा सासूबाई आहेत का अशा? माझ्याकडे तरी आहेत अशा सासूबाई, तुमच्याकडे असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इथे सुद्धा त्यांनी जे आहे तर ती बऱ्यापैकी भाजी आणली होती. आणि तुम्ही ही भाजी कधी खाल्ली की नाही किंवा recipe तुम्हाला माहिती की नाही ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर टोमॅटो आणि थोडंसं आलं वगैरे जे आहे तर ते सुद्धा आईंनी आणलं होतं. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा आवर्जून सबस्क्राईब करा. तर इथे तुम्हाला पुन्हा एकदा जी चिल्याची भाजी आहे तर ते मी दाखवते, तुम्ही कधी खाल्ली की नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. नॉर्मली ही बऱ्यापैकी बाजारात विकायला आता अवेलेबल होते, आधी तर नसायची बट आता असते. आणि थोडीशी होती कांद्याची पात, इथे तुम्ही बघू शकता ती कांद्याची पात देखील आणि कांद्याचे ढेकळंसुद्धा होते. सो आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो चला भेटू नेक्स्ट.